नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 1000 ते 4000, सरासरी 2000 रुपये. मुंबई 800 ते 2800, सरासरी 1800. लासलगाव 1000 ते 2830, सरासरी 2200. संगमनेर 500 ते 3200, सरासरी 1850. चांदवड 992 ते 2500, सरासरी 2080. सांगली 500 ते 3700, सरासरी 2100. वाई 2000 ते 6000, सरासरी 4500. कामठी 3500 ते 4500, सरासरी 4000. नाशिक 1050 ते 2500, सरासरी 1850. पिंपळगाव बसवंत 1100 ते 2725, सरासरी 2200. राहता 400 ते 3200, सरासरी 1850. देवळा 750 ते 2385, सरासरी 1950. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.